हर. आज बुधवार दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस या दिवशी आम्ही रात्रीच्याच वेळेला म्हणजे सात तारखेला रात्री मुक्कामी ग्वाल्हेरमध्ये आलेलो आहोत. तसं ग्वाल्हेर हे अपभ्रंश नाव असं आपण म्हणतो ग्वाल्हेर त्याला, पण ग्वालियर असं त्याचं शुद्ध नाव आहे. तर या ग्वालियरमध्ये आम्ही आलेलो आहोत मध्य प्रदेशमध्ये आणि अगदी उत्तर प्रदेशच्या बाँड्रीवरचं हे गाव आहे, मोठं शहर आहे ग्वाल्हेर. तर हे शहर तसं फार मोठं आहे, बघण्यासारखं सुद्धा इथे भरपूर आहे. इथे जर तसं बघितलं तर समोरच आता हे सगळं ग्वाल्हेर शहर आहे, राघव सोबत आहे. आणि खरं तर या ठिकाणी एक मोठा किल्ला आहे. या ठिकाणी ग्वालिपा नावाचा किल्ला आहे. तर हा किल्ला आपण तुम्ही बघू शकता लांबून. आता बघण्याकरता तिथे जाण्याकरता तेवढा वेळ नाही आहे, परंतु झूम करून तुम्हाला दाखवतोय, बरंचसं अंतर ते आहे. हा ग्वालिपा नावाचा किल्ला खूप मोठा आहे आणि लांब आहे. इथून बरंचसं अंतर ते आहे, पण आता झूम करून दाखवतोय तरी जवळजवळ सात आठ दहा किलोमीटर असू शकतो ज्या ठिकाणी आम्ही उभे आहेत तिथून, पण झूम करून बघू शकता, त्यामुळे अस्पष्ट थोडासा दिसतो आहे तो. तर ह्या किल्ल्याची जरी महती म्हटली, हा फार मोठा आहे. हा बघा आपण टावर दिसतो ना, ज्या पलीकडे जेवढा मोठा डोंगर दिसतो तो तो सगळा तर ग्वालिपा किल्लाच आहे. आणि ह्याचं नाव जे आहे ग्वालिपा ऋषींच्या नावावरून पडलेलं आहे. या ठिकाणी एक राजा होऊन गेला, सुरसेन राजा. त्या सुरसेन राजाला कुष्ठरोग झाला होता आणि कुष्ठरोग झाल्यामुळं या ठिकाणी ग्वालिपा नावाच्या ऋषींकडे तो आला. ग्वालिपा ऋषींनी या ठिकाणी एकच मध्ये तलाव आहे आणि त्या तलावाच्या आतमध्ये त्याला स्नान वगैरे करायला लावलं आणि त्या जलाने, त्या तलावाच्या जलानं ते त्याचं जे कुष्ठरोग होतो नाहीसा झाला. आणि त्याची एक कृतज्ञता म्हणून त्या राजानं ग्वालिपा ऋषीच्या नावानं हा किल्ला बांधलेला आहे. आणि आणि ज्या राजानं बांधला हा किल्ला तो सुरसेन राजा, आणि मध्ये तलाव आणि त्या तलावाच्या साईडनं हा किल्ला बांधलेला आहे. हे बघा, फार उंच उंच भिंती आहेत तशा ह्या. तिथे जायला जर वेळ भेटला तर बघूया, पण नाही जायला वेळ भेटला तर हा लांबूनच तुम्हाला दाखवतो. काळसर दिसत नाही, या सर्व भिंती तटबंदी अशी आहे आणि अत्यंत उंचावरून बिल्डिंगवरून ही शूटिंग घेत आहोत. आणि ह्या ग्वालियर नावाचं जे गा शहर आहे या शहराचं नाव सुद्धा त्या ग्वालिपा नावाच्या ऋषींच्या नावावरूनच पडलेलं आहे. ही ही फार मोठी आख्यायिका आहे. आणि थोड्या वेळामध्ये आम्ही जवळ जाणारच आहोत. आता राघवचं सुद्धा म्हणणं आहे की राघव बघा आपण काय म्हणतोय ते, आता आम्ही कुठल्या ठिकाणी आलो, उत्तर प्रदेशच्या बाउंड्रीवरती आल्यानंतर त्याने बघितलं या ठिकाणी बरेचसे ठिकाणं जवळ आहे, दिल्ली जवळ आहे, इथून बरसाना जवळ आहे. तर तो म्हणतो तिकडे जायचंय.
जी आपण बरसानाला जाऊ ना. ते अं, ते उत्तर प्रदेश मध्ये किती जवळ आहे.
हा कशाला? हा जवळ. तू कुठे पाहिला?
आम्ही मॅपवर.
हा का?
दिल्लीला पण जाऊ.
दिल्लीला दिल्ली खूप किती अंतर आहे इथून?
इथून चार पाचशे किलोमीटर.
चार पाचशे किलोमीटर आहे, मग तर फार जवळ आहे. पण आपण आता पहिले गेलो होतो ना चार धाम यात्रेमध्ये.
बर, परत कधी आलो का मग जेव्हा वेळ भेटल ना तेव्हा जाऊ.
हा बरं बरं, आता नको ना मग?
हा.
खरं तर अयोध्येला जात असताना सहजच या ठिकाणी येणं झालं नाही, तर आवर्जून मुद्दामच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कशासाठी आलेलो आहोत हे तर पुढे पाहायलाच भेटणार आहे. एका संतांच्या समाधीच्या आम्ही शोधार्थ आहोत, हे थोडंसं काही वेळामध्ये आपल्याला कळणारच आहे. तर हा प्रवास करत करत जवळ निघून आम्ही जवळ अकराशे किलोमीटर आतापर्यंत आलेलो आहे, हजार ते अकराशे जवळजवळ. यासाठी टोल जवळजवळ मला दीड हजार रुपये टोल लागला लागलेला आहे. आणि फक्त एक समाधी शोधासाठी, एका संत महात्म्याच्या शोधासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि येत असताना सोबत राघव आहे सर्व त्या ठिकाणी आम्ही तिघे सोबतच आहोत. आणि त्याचबरोबर ज्यांच्याकडे आम्ही मुक्कामी रात्री थांबलो या ग्वालियर शहरामध्ये, ते ते काशीनाथजी चव्हाण. खरं तर त्यांचा परिचय म्हणजे आपल्या नर्मदा क्रमांकित परिवारातील नाटे काका गोटे इगतपुरी त्यांचे अपतिष्ठ ते आहेत. आणि काही काही मंडळी आपल्या ठिकाणी जोडलेली आहेतच. त्यांच्याकडे आम्ही आलेलो आहोत. सुंदर अशा प्रकारे त्यांची व्यवस्था झाली. खरं तर ते सुद्धा या ठिकाणी फार मोठ्या हुद्द्यावरती आहेत. मला वाटतं अकाउंट अकाउंटंट ऑफिसर ते आहेत. तर चार प्रकारच्या त्या ठिकाणी त्यांच्याकडे सांभाळण्यासाठी लोकेशन आहेत. तर तेच सांगतील कुठे कुठे आहेत ते, समजा ड्युटीवरती कुठल्या कुठल्या इंचार्ज त्यांच्याकडे असतो.
नाव काशीनाथ चव्हाण, मी राहणारा नाशिक महाराष्ट्रमधले आणि इथं ट्रान्सफर झाली माझी पोस्टिंग ग्वाल्हेरला. आणि माझ्याकडे जवळ चार लोकेशन आहेत आणि इथं मी दीक्षित सरांच्या इथं राहतो. महाराज आमच्या घरी आले, आम्हाला खूप बरं वाटलं. त्यांचा आम्ही थोडाफार का होईना सेवा करण्याचा संधी आम्हाला भेटली, त्याबद्दल आम्ही भगवंताचे खूप म्हणजे एक प्रकारे आभारी आहोत. संतांची सेवा करायला आम्हाला मिळाली, त्याबद्दल आम्ही खूप खुश आहे. आणि आमचे जे जिथं मी राहतो ते आमचे दीक्षित सर आहेत आणि ते सुद्धा त्यांचा अनुभव सांगतात.
तर ज्यांच्या इथे हे रेंटने राहतात अगदी घरच्यासारखं त्यांना वाटतं असे दीक्षित सर. त्या दीक्षित सरांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला ऐकायचं बघायचं आहे. तर ती सुद्धा आमच्या माहितीनुसार तर मोठी विभूती आहे, पण एवढं मोठं सगळं त्यांचं असताना सुद्धा ते असं खूप माणुसकीचं नातं त्यांच्याकडे दिसतंय असं जाणवतंय. कारण त्यांनी अगदी कुठल्या प्रकारचा आमचा संबंध नसताना एवढी फार छान व्यवस्था सुविधा अगदी घरच्या आपतेष्टांसारखीच त्यांनी केली आहे. ते सुद्धा या ठिकाणी दोन शब्द बोलतीलच.
अ, मैं अवधेश कुमार दीक्षित ग्वालियर बलवंत नगर में निवासी हूँ। महाराज जी का अचानक मेरे यहाँ आना हुआ तो मुझे बहुत खुशी हुई कि उन्होंने मेरे यहाँ पर रहने के लिए मुझे समय दिया और वो मेरे घर में रहे। ये मेरा बड़ा सौभाग्य है कि ऐसे संत और महापुरुष से अगर मेरी मुलाकात हुई, उनके दर्शन करने का मुझे मौका मिला, उनका बहुत ढेर सारा अनुभव मुझे प्राप्त हुआ। ये मेरे बड़े गर्व का विषय है और मैं बहुत हर्ष महसूस करता हूँ कि मुझे मेरे परिवार के साथ उन्होंने समय दिया और मुझे उनका सेवा करने का जो मौका मिला, ये मेरे बड़े भाग्य की बात है। और मैं चाहूँगा कि वो मेरे घर पुनः आएँ और समय समय पर आते रहें। ऐसे संत महापुरुषों का मुझे आशीर्वाद मिलेगा तो मेरे परिवार को भी खुशी होगी। मैं यहाँ पर वैसे फिजिक्स का टीचर हूँ और मेरी ट्यूशन क्लासेस रहती हैं फिजिक्स की, जिसे दीक्षित फिजिक्स क्लासेस के नाम से लोग जानते हैं। महाराज जी से मेरा बड़ा अनुरोध है कि दो शब्द वो भी मुझे कुछ सुनाएं तो मुझे बहुत अच्छा लगेगा।
खरं तर त्यांच्या बाबतीमध्ये असं ऐकून आहे की दादांनी सांगितलं की त्यांची एवढी क्लास आहे पण कुठल्या प्रकारचे त्यांची ॲडव्हर्टाईज जाहिरात नाही जाहिरात नाही आणि कोणती फीस त्यांची सुद्धा ठरवून नसते. गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यांना सहकार्य करतात. त्यांच्या आठ बॅच आहेत, प्रत्येक बॅचमध्ये शंभर शंभर मुलं आहेत आणि कुणाची गरिबांना खूप ते सहकार्य करतात. गरिबाकडे जर फी जर देण्यासाठी पैसे नसेल तर त्यांनी फक्त पाकिट द्यायचा आणि त्या पाकिटामध्ये त्यांच्या स्वइच्छेनं काय फी टाकतील, पैसे देतील ते घ्यायचे आणि त्या मुलाला शिकवायचं आणि त्याची लाईफ बनवायची. कारण काशीनाथ दादा जे आहेत ना, त्यांनी सांगितलं की मी जेव्हा त्यांच्यासोबत फिरतो, त्यांनी सांगितलं की कधी कुणी समोर येऊन उभं राहत आणि सरांना नमस्कार करताना मी सांगता की आम्ही ह्या बॅचमध्ये होतो, त्या बॅचमध्ये होतो, म्हणजे ओळखणारे खूप त्यांना लोक आहेत. आणि सरांचं जर त्या ठिकाणी यूट्यूबवरती टाकलं तर बरीच काही माहिती भेटते. एवढं काही वैभव असताना सुद्धा ते खरं तर खूप त्या ठिकाणी माणुसकीचं नातं जपलेलं त्यांनी दिसतंय. कारण गरीबातल्या गरीबालाही सहकार्याची भावना भावना त्यांच्याकडे असते आणि त्यांच्याकडे थांबून अगदी अगदी आठ वाजताच पंचपक्वान्नाचं जेवण त्यांनी हे दिलंय अगदी, आणि सोबत सुद्धा डबा दिलेला आहे. एवढं आपली रक्ताची नाती जी असतात तीही करतात, इतकं त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांचा परिवार, ह्या ताई आहेत, ह्याही मॅडम आहेत, म्हणजे शिक्षिका आहेत त्यांची. हं? त्यांनी पहिल्यांदाच पुरणपोळी बनवली. इकडे महाराष्ट्रामध्ये बनवली जाते पण इकडे नाही, तर त्यांनी सुद्धा पुरणपोळी बनवली. आणि ताई सुद्धा शिक्षिका आहे, त्यांची दीदी सुद्धा म्हणजे मुलगी सुद्धा शिक्षिका आहे. प्रोफेशनल परिवार आणि ब्राह्मण कुटुंब ते आहे. तर आम्हाला सुद्धा त्यांच्या ठिकाणी थांबून खूप आनंद वाटला. आणि आता याच्यानंतर जाणार आहोत ते ठिकाण आपण थोड्या वेळामध्ये बघणारच आहे की विशेष जे ठिकाण आणि ज्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे अशा ठिकाणावरती थोड्या वेळात पोहोचणार आहोत, तेही आपल्याला पाहायलाच भेटणार आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी काय आहे, कसं आहे, कुठल्या संदर्भात आपण इथे आलो हे नक्कीच माहिती होईल. नर्मदे हर, रामकृष्ण. त्यांची जरा हे ग्रंथ संपदा पाहिली सरांची, तर हे सर्व ग्रंथ आहेत. हे काही लायब्ररी नाहीये, हे त्यांनी शिकलेली सगळे ग्रंथ आहेत जे दीक्षित सरांनी. हे दीक्षित सर पलीकडचं हे तिकडे तिकडे सुद्धा ग्रंथच आहे, सगळे पुस्तकच आहेत. एवढी यांनी शिकली म्हणजे ही मेमरी किती काम करत असेल आपण त्या ठिकाणी ठरवा. आणि एवढा असताना सुद्धा एकदम साधेपणा त्यांच्याकडे आहे. अगदी दहावी बारावी मोठ्या मोठ्या कॉलेजच्या मुलांना ते शिकवतायत, त्यांचे क्लास तिथे घेत आहेत. सकाळी साडेसहा वाजताच क्लासमध्ये ते हजर असतात.
या माणदेशी उद्धव, अरे हे घ्या ना, असं घ्या ना. या माणदेशी उद्धव चिंतन.
हा
आता उद्धव चिंतन पुन्हा आपल्या तिकडे चालले.
हा, नाही त्यांचा शोध केला आम्ही, म्हणजे त्यांची समाधी वगैरे शोधली, पण आम्हाला मग यांचा शोध आला.
हां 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 अच्छा.
ते ग्रंथ शोधायचा आहे तुम्हाला
हा, भुईशी समाधी
हा,
त्यांचा.
करुणा भक्त विजय आरंभ.
आणि ते संतांची समाधी शोधायची आम्हाला, ग्रंथ तर भेटून जातो.
समाधी शोधायची.
हां,
ना नाभांची
हा, तर त्यांना इकडं नाभादास म्हणतात आणि त्यांच नाबाजींना नाबाजींना
कुणाला कुणाला नाभादास म्हणतात?
ते मलुकेश्वर जे हे करतात ना, ते
आणि त्यांचे गुरु आहे ना. अ,
हां, नाभादाचं नाव घेतात ते.
नाभादासचं नाव घेतात. ते मलुक पीठाधीश्वर नाभादासचं नाव घेतात.
तर मलूक पीठाधीश त्यांचं नाव त्यांचं नाव घेतात तर हां हां नाभा महाराज भक्त मालिका.
ते त्यांची जी ती मालिका आहे ना, कोणती मालिका ती? भक्त मालिका.
हां.
भक्त मालिके भक्त मालिकेमध्ये नाभादासांचं वर्णन आहे.
हो, भक्त मालिका बघा.
आणि आपण कदाचित ते बसा ना, पण बसा. अच्छा
अ, तर किलदासचे गुरु अ, शिष्य आग्रदास होते आणि आग्रदास आणि किलदास हे सोबत फिरत असताना त्यांना नाभाजी पाच वर्षाचे जंगलात मिळाले ज- राजस्थानमध्ये, आणि तिथून ते त्यांना घेऊन अ, आग्रदासजींचा आश्रम इथं होता मध अ, म्हणजे ग्वाल्हेरमध्ये, तर इथं त्यांना घेऊन आले.
अच्छा. हां हां बरं, ठीक आहे, बरोबर आहे. राजस्थानमधून मिळाले. हो हां
ते अंध होते, तर त्यांना किलदासजींनी त्यांच्या अ, म्हणजे डोळ्यावर प- पाणी शिंपडल्याबरोबर त्यांना दृष्टी आली.
हां हो ठीक आहे. पण ही संपूर्ण माहिती जी ना, हे ही मालिका ही सग संपूर्ण ते सांगतात.
ही ती मालिका जी मी म्हणून राहील, ते ही तर म्हणते त्यांनीच लिहिली आहे, पण नाभादासचं नाव ते नेहमी घेतात.
कुणी
हं,
नाभादासचं नाव घेतात आणि हे जे सांगून राहिले ना, हे त्याच्याशी संबंध त्याच्याशीच संबंध आहे.
हा, मी सांगू
हं, हं.
तिथे
पण ते मग इथंच ग्वाल्हेरमध्येच तो आश्रम होता.
मथुर
त्यांनी ग्रंथ पण मग ग्वाल्हेरी भाषेत लिहिला म्हटल्यावर तो ग्वाल्हेरमध्येच लिहिला असावा.
हां हां हां
आणि तो ग्रंथ भक्तमाल नावाचा ग्रंथ पण प्रियदास महाराज म्हणून होते, त्यांनी प्रकाशित केला.
नाभाजी आता त्यांच्याशी आलं आलं लक्षात. हां, ते नाभाजीचे हे जे सांगत असतात ते मोठे कीर्तनकार होते, म्हणजे.
हां.
प्रवचन
हो, हो.
हे मोठे मोठे जे उत्तर प्रदेशमधले मोठे मोठे जे अगदी
फार मोठे ग्रंथ आहे, खूप मोठे मोठे.
हम्म, हम्म.
नामांकित
आम्हाला
हां.
कीर्तनकार आहे मलूक पीठाधीश्वर,
मलूक पीठाधीश म्हणून आपलं एक येतं, आपण त्याच्यावरती दाखवते आपल्या ह्याच्यावरती मो मोबाईलवर दाखव मलूक पीठाधीश त्यांचं नाव ते घेतात.
तर ते नाभादासचं नेहमी अं,
हां.
आता ग्वाल्हेरलाही संत पुष्कळ झाले त्याप्रमाणे, संत चरित्र ग्वाल्हेरलाही पुष्कळ. आता आमचे महिपतीनाथ महाराज झाले, हे महिपतीच आहे.
हां.
आता आम्हाला दोनच महिपती माहिती होते, एक ताराबादकर,
हम्म.
हां.
आणखीन हे महिपती. आता आपण जे पाच दाखवून राहिला आहे तर कारण त्यांचे चरित्र म्हणजे ताराबादकरांचंही काही लिहिलेलं आहे वगैरे, तर काही आपल्याला विशेष तर नाही आहे, कारण की नंतर
हे महिपती. हम्म, हम्म. नाही, ताराबादकरांची तर आहे माहिती महिपती महाराजांची त्या, आणि बरेच जसे पाच महिपती सांगितलेले आहेत तसे
हां हां
आणि
त्यातले आपले हे एक महिपती आहेत ढोलेबुवा नाथ संप्रदाय, बरोबर.
हे महिपती म्हणजे नाथ संप्रदाय आहे आणि जालनाला जे आपलं मठ आहे, देऊळगाव राजाला जो मठ आहे नारायणनाथांचा, तिथे तिथले हे शिष्य
हां हां. अच्छा अच्छा.
पैठणला होता.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आज आम्ही तारीख आहे सात सॉरी आठ पाच दोन हजार चोवीस या दिवशी आम्ही ग्वालियर या शहरामध्ये आहोत आणि या ठिकाणी महिपतीनाथ महाराज यांचा मठ आहे आणि त्यांना उर्फ ढोली ढोलीबुवा आपण म्हटलं जातं. तर या आश्रमामध्ये आम्ही शोध घेत घेत आलेलो, कारण संत कवी महिपती महाराज श्री क्षेत्र ताहराबाद आणि हे सुद्धा महिपती, मग यांचे शोध घेता घेता इथपर्यंत आलो, कारण की या महिपतीनाथ महाराजांचं सुद्धा वाङ्मय एवढं सुंदर आहे, आम्ही पाहिलंय आणि आम्हाला सुद्धा खूप ते आवडले. आणि खरं तर चार पाच महिपती सांगितले गेलेले आहेत, तर त्या महिपतींचं वेगवेगळं त्या ठिकाणी जे वाङ्मय आहे त्या पद्धतीनं सांगितलं गेलं पाहिजे, इकडचं तिकडं आणि तिकडचं तिकडं नको व्हायला. म्हणून आम्हाला इथे खूप काही माहिती काकांकडून भेटलेली आहे. काकांचं नाव आहे श्री सदाशिव महाराज पुरंदरे. तर ते खरे महाराष्ट्रातलेच आणि नामवंत कीर्तनकार आहेत ते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा इकडे सुद्धा नारदीय कीर्तन त्या सुद्धा ते त्या ठिकाणी करतात. म्हणून असे विद्वान व्यक्तिमत्व आणि त्यांच्याकडे आम्ही आलेलो आहोत. सुंदर या ठिकाणी खूप आनंद वाटला त्यांच्याकडे येऊन. आणि या ठिकाणी आता आश्रमाबद्दलही आपण माहिती, मंदिराची थोडीशी शूटिंग वगैरे दाखवणारच आहे. तर त्यांच्याकडनं एक माहितीचं आम्हाला आवडलं म्हणून आम्ही त्यांना विचारलं की त्याची काही माहिती महाराजांची असेल तर आम्हाला महिपतीनाथ महाराजांची तर तुम्ही द्या. तर त्यांच्याकडे ग्रंथ आहे, तर ते आम्हाला ग्रंथ देऊ इच्छितात, त्यांच्याकडनं आपण तो ग्रंथ घेतो, जेणेकरून आम्हाला सुद्धा कथा कीर्तनाच्या माध्यमातून ही माहिती त्यांना व्यवस्थित देता येईल, सांगता येईल, लोकांपर्यंत पोहोचवता येईल. कारण खरंच त्यांचं वाङ्मय खूप सुंदर आहे महिपतीनाथ महाराजांचं. तर ते वाङ्मय आपण कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
ते वाङ्मय दाखवलं
तर त्यांनी जो ग्रंथ दिला देत आहेत तर तो ग्रंथ असा आहे.
घेऊन जायचं बसा. मोठं कार्य तुमच्या हातून होतंय. त्यांचा आशीर्वादच आहे.
नर्मदा. आज आम्ही अयोध्येसाठी जात असताना, कारण राघवचा बऱ्याच दिवसाची इच्छा होती की तो म्हणायचा मला पायी पायी अयोध्येला घेऊन जा, पण पायी पायी शक्य नाही, कारण ऊन पण खूप आहे आणि तेवढा वेळ पण नाही आहे, कारण त्याला नंतर इथून गेल्यावर दहा तारखेला शिबिर चालू होतंय, तर शिबिरामध्ये ठेवायचं आहे पंधरा दिवस. म्हणून घाईघाई अयोध्येला दर्शन करून येऊ असं मानस असताना मध्येच असं आमचं ठरलं की ग्वालियरला जायचं, कारण ग्वालियरला या ठिकाणी संत नाभादासजी महाराज म्हणजेच संत कवी महिपती महाराजांनी जो भक्तविजय नावाचा ग्रंथ लिहिला, तर त्यांनी सांगितलं की उत्तर देशी साचार नाभाजी विरंची अवतार. तर त्यांनी संत चरित्र ग्रंथ थोर ग्वाल्हेरी भाषेत लिहिले असे. तर त्या नाभाजी महाराजांचा शोध करत करत आम्ही ग्वाल्हेरला आलो. पण या ठिकाणी आल्यावर तसं बऱ्याच दिवसाचं थोडं ऐकून होतं की या ठिकाणी ग्वाल्हेरला एक महिपती महाराजांचा मठ आहे असं ऐकून होतो. तर आम्ही सुद्धा ताहराबादचे आपले संत कवी महिपती महाराज, आम्हाला असं वाटलं की ते त्यांचा काही संबंध आहे का, तर इथं आल्यावर इथली भरपूर माहिती मिळाली की ते संत कवी महिपती महाराज आणि त्यांना एकनाथ महिपती असं म्हटलं जातं. तर आणि इथले जे महिपती आहेत तर यांना महिपतीनाथ महाराज असं म्हटलं जातं. हे जे महिपती नाथ महाराज आहेत यांची अशी माहिती मिळाली की हे तसे महाराष्ट्रातलेच आहेत, कारण पैठण क्षेत्रामधली त्यांची जन्मभूमी आहे. त्या ठिकाणी ते ते लहान असतानाच त्यांचे आईवडिलांचं निर्वाण झालं आणि वहिनी आणि भाऊ त्यांच्यासोबत राहत असताना नऊ ते दहा वर्षाच्या वयामध्ये ज्यावेळी ते जेवायला बसलेले असताना जेवण त्यांना वाढलेलं असताना पहिल्यांदा वाढलं आणि दुसऱ्यांदा परत त्यांनी सांगितलं वहिनी आणखी वाढा. त्यावेळी त्या वहिनीने आणि भावाने सांगितलं की स्वतः कमवायचं आणि स्वतः खायचं. त्यावेळी ते त्याच दिवशी त्या ठिकाणावरून निघाले आणि त्यांनी ठरवलं की आजपासून जेव्हा कमवेल तेव्हाच खाईन. ते असं सांगितलं जातं त्यांच्या चरित्रामध्ये की ते आळंदीला गेले आणि तिथे सात दिवस अनुष्ठान केलं की काही अन्न पाणी न घेता. सात दिवसाच्या अनुष्ठानानंतर माऊलींनी सातव्या दिवशी रात्री त्यांना दृष्टांत दिला की तुम्ही बाहेर जा, म्हणजेच भ्रमण करा, तीर्थयात्रा करा. म्हणून तीर्थयात्रा करत करत ते महाराष्ट्रामधल्या म्हणजेच मला वाटतं त्यांनी सांगितलं की पैठणच्या त्या ठिकाणी गेले आणि पैठणमध्येच एक नरहरी महाराजांचा मठ होता, नरहरीनाथ महाराज. तर त्या नरहरीनाथ नाथ महाराजांच्या मठामध्ये ते तिथं थांबले. तर त्यांनी तिथं त्यांना त्या मठामध्ये ठेवून घेतलं आणि त्यांना तिथे दीक्षा दिली. तिथलं काही ज्ञानदानही दिलं आणि त्याच्यानंतर ते तीर्थयात्रा करत करत इंदोरमधल्या सुद्धा एका राजासोबत त्यांची भेट झाली. तिथले भरपूर त्यांचे चमत्कार इथल्या भाविकांनी सांगितले आणि त्याच्यानंतर ते ग्वाल्हेरला इथं सुद्धा त्यांनी एक मठ स्थापन केला आणि या ठिकाणी त्यांची समाधी आहे. कारण त्यांचं महिपती महाराजा या महिपतीनाथ महाराजाचं अगोदरचं नाव सखाराम होतं, म्हणून ते सखाराम नंतर महिपती झाले. कारण त्यांच्या गुरूंनी सांगितलं आता तू महिपती हो, म्हणजे पूर्ण पृथ्वीचा पती हो, पृथ्वीवर भ्रमण कर. म्हणून त्या पद्धतीने त्यांनी भ्रमंती केली आणि नंतर या ठिकाणी त्यांचं हे समाधीस्थान आहे. तसे ते नाथपंथी असं सांगितलं जातं म्हणून तर. आणि या ग्वाल्हेरमध्ये महादजी शिंदे तर ते सु त्यांचं सुद्धा वास्तव्य इथं होतं. दौलतराव शिंदे त्या अशी ही ग्वाल्हेर नगरी आणि या नगरीमध्ये असलेले हे संत महिपतीनाथ महाराजामध्ये आज येण्याचा योग आला. आणि संतकवी महिपती महाराज जे आहेत ते त्यांचं वाङ्मय आणि या महिपतींचं वाङ्मय तर याच्यामध्ये काय फरक आहे किंवा यांचं कोणतं आहे आणि त्यांचं कोणतं आहे यामध्ये सुद्धा आपल्याला फरक आपल्या लक्षात येत राहतो. आणि अजून सुद्धा इथल्या भाविकांनी आम्हाला जो ग्रंथ दिला आहे त्यामध्ये सुद्धा भरपूर यांची माहिती सुद्धा आणि यांनी जे वाङ्मय निर्माण केलेलं आहे की काही चौपाया आहेत, काही अभंग सुद्धा आहेत, काही ओव्या आहेत, तर ते सगळं तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी येऊन एका महिपतींची ओळख झाली. आणखी दोन तीन महिपती आहेत, कालांतराने त्यांची सुद्धा तुमची त्यांची आणि तुमची भेट घालून देऊ, म्हणजेच तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून ते सुद्धा नंतर बघायला भेटतील. इथे आता या महिपतीनाथ महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही अयोध्येकडे प्रस्थान करत आहोत. नर्मदेहर नर्मदेहर नर्मदेहर.
महाराजांचे गुरु नरहरीनाथ महाराज यांची समाधी देऊळगाव राजाला आहे. तर त्यांनी यांना ढोल दिला होता आणि ढोल देऊन त्यांना भिक्षा मागणं, लोकांना एकत्र करून भक्ती मार्गाला लावणं, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. तर ते ढोल वाजवून या सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणून आजही त्यांच्या परंपरेत कीर्तनामध्ये सुद्धा ढोल वाजवला जातो, म्हणून त्यांना ढोलेबुवा असं म्हटलं जातं. हे त्यांचं नाव.
जिथे रात्री आम्ही थांबलो होतो ग्वालियरमध्ये, तिथून सकाळी स्वयंपाक बनवून दिला होता. सकाळी आठ वाजताच भोजन त्या ठिकाणी त्यांनी बनवून घात खाऊ घातलं, डबाही बनवून दिला आणि तो खरंच आता संध्याकाळच्या वेळेला काम आला. कारण लखना लखनौ या मार्गाने जात असताना रस्त्यामध्ये एका पंपावरती थांबलो, कारण हा जो हायवे आहे म्हणजे समृद्धी मार्गासारखाच हायवे आहे, म्हणून थांबायला कुठे जागा नाही, फक्त पंपावरती थांबता येतं. आता संध्याकाळचं आमचं जेवण चालू आहे. राघव आहे चांगला त्याचा.
रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत. अयोध्या एकशे सव्वीस किलोमीटर आहे. प्रवास आणखी चालूच आहे. कानपूरच्या पुढे आता निघालेलो आहे. गाडी ही चालूच आहे. लखनौच्या बाहेर निघालेलो आहे. लखनौ शहर पाठीमागे टाकून पुढे अयोध्येच्या दिशेने. राघवला बऱ्याच वेळची झोप आली होती, पाठीमागे झोपला. त्याचे अकरा वाजलेले आहेत बरोबर. आणि प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमध्ये या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. रात्रीची सुंदर अशी रोषणाई मेन गेटवरती. थेट ग्वाल्हेरवरून दुपारी
पावणे एक वाजता.
बरोबर पावणे एक वाजता निघालो होतो. तर आत्तापर्यंत पाचशे किलोमीटर हा प्रवास करून बरोबर अकरा वाजता श्री क्षेत्र अयोध्या या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. रात्रीच्या वेळेला खूप रमणीय अशा प्रकारचं वाटतं. अजूनही पुढे काही रोषणाई पाहायला मिळू शकेल. अगदी खरोखर अयोध्येत आल्यासारखं वाटत नाही, तर खरोखर अयोध्येत तर आलो आहेच, पण पूर्वीसारखंच अगदी ब घरं वगैरे कसं अगदी तंतोतंत रस्त्यामध्ये कुठल्या प्रकारचा त्यांचा व्यत्यय नाही. प्रशासनाने खूप व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी केलेल्या दिसतात.